जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाने ज्ञानप्राप्तीनंतर पहिले प्रवचन सारनाथ येथे मृगदायवनात केले. कौंडिन्य, वप्प, भद्दीय, महानाम, अश्वजित या पाच जणांना तथागत बुद्धांनी सर्वप्रथम धम्मदीक्षा दिली आणि सम्राट अशोकानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या विजयादशमीला नागपूर येथे तिसरे धम्मचक्र परिवर्तन घडून आणले. तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म म्हणजे सम्यक मार्ग, मध्यम मार्ग, अर्य अष्टांगिक मार्ग आहे. दुविचार दुवर्तनापासून दूर नेणारा आहे. तथागताचा धम्म म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. आर्य अष्टांगिक मार्गाची तीन प्रमुख अंगे शील, समाधी, प्रज्ञा आणि सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मात, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी हा आहे आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजेच अर्य अष्टांगिक मार्ग. ही आठ अंगे तथागत भगवान बुद्धाच्या धम्माची मूळ पाया आहेत आणि या बुद्ध धम्माच्या मूळ पायालाच अनुसरून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सखोल अभ्यासात दिलेल्या बावीस प्रतिज्ञा म्हणजे सम्यक मार्ग, मध्यम मार्ग, आर्य अष्टांगिक मार्गच होय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वतंत्र अभिव्यक्ती दृष्टीची भाषासृष्टी असलेला आर्य अष्टांगिक मार्ग असा आहे. सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी म्हणजे माणसाचा दृष्टिकोन, जगाकडे पाहण्याचा कल हा प्रकाशमार्गी असावा. सम्यक दृष्टी हा प्रथम चरण आहे. तथागत बुद्ध म्हणतात, जग ही अंधार कोठडी असून त्यामध्ये आपण कैदी आहोत. आपल्या डोळ्यांना अंधारासारखी एखादी वस्तू असावी अशी दृष्टी आहे, पण माणसाजवळ मन आहे, त्यात इच्छाशक्ती आहे. त्या इच्छाशक्तीला कोणत्या दिशेने गती द्यावी एवढा जरी प्रकाश त्याला मिळाला तरी तो जीवनाचं सार्थक करेल. कारण अविद्येचा नाश आणि कर्मकांडाचा त्याग, शास्त्राच्या पवित्र्यावरील मिथ्या विश्वास, अद्भुत कल्पना, निसर्ग नियमांना न मानणे, काल्पनिकता या सर्वांना त्याग ठरवणे म्हणजेच सम्यक दृष्टी. आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक दृष्टीमध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा पहिली, मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. प्रतिज्ञा दुसरी, मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. प्रतिज्ञा तिसरी, गौरी, गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
प्रतिज्ञा चौथी, देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. प्रतिज्ञा पाचवी, बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. प्रतिज्ञा सहावी, मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. प्रतिज्ञा आठवी, मी कोणतेही क्रियाक्रम ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. सम्यक संकल्प. संकल्प म्हणजे निग्रह. निग्रह केल्याशिवाय माणूस होता येत नाही. सम्यक संकल्प हा द्वितीय चरण आहे. सम्यक संकल्पाचा आशय सांगताना तथागत बुद्ध म्हणतात, माणूस होण्यासाठी ध्येय, आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा असाव्या लागतात. महत्त्वाकांक्षा ही उदात्त आणि प्रशंसनीय असली पाहिजे. ती शूद्र आणि अयोग्य नसावी, मानवतेला अलंकृत करणारी असावी असे बुद्ध सांगतात. आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक संकल्पामध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा दहावी, मी समता स्थापण्याचा प्रयत्न करीन. प्रतिज्ञा अकरावी, मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. प्रतिज्ञा बारावी, भगवंतांनी सांगितलेल्या दहा पारामिता मी पाळीन. प्रतिज्ञा अठरावी, प्रज्ञा, शील, करुणा या बौद्ध धम्माच्या तीन तत्वाशी सांगड घालून मी माझे आयुष्य व्यतीत करीन. प्रतिज्ञा विसावी, तो सद्धम्म आहे असे मी मानतो. सम्यक वाचा. सम्यक वाचा हे मानवी देहबोलीचे प्रधान अंग आहे. बोल बोलताना ते सम्यक असावे असे तथागत बुद्ध सांगतात. माणसा माणसात आंतरक्रिया होत नाही असा मानवीय समूह नाही आणि या आंतरक्रियेचे प्रमुख अंग म्हणजे बोलणे आहे. तथागत बुद्ध म्हणतात, सत्य, आपुलकीचे व सौजन्याचे बोलावे तरच मानवी समूहात सकारात्मक आंतरक्रिया होतील. असत्य बोलण्याने, निंदा नालस्ती केल्याने, राग केल्याने, शिवीगाळ केल्याने, मूर्ख बडबड केल्याने समाजाची हानीच होणार आहे. समंजसपणाच्या व मुद्देसूद बोलण्याने मानवी समाजाचा विकास होणार आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक वाचामध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा दहावी, मी समता स्थापण्याचा प्रयत्न करीन. प्रतिज्ञा सातवी, मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचरण करणार नाही. प्रतिज्ञा नववी, सर्व मनुष्य समान आहेत असे मी मानतो. प्रतिज्ञा सोळावी, मी खोटे बोलणार नाही.
सम्यक कर्मात. सम्यक कर्मात म्हणजे कर्म, कार्य. कर्म म्हणजे वर्तन. जसे कर्म कराल तसे फळ प्राप्त कराल. भगवान बुद्धांचा प्रमुख वैशिष्ट्य त्यांच्या कर्म सिद्धांतात आहे. सम्यक कर्मात हा चौथा चरण आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाचा संपूर्ण धम्म हा कर्मावरच आधारलेला आहे. सम्यक कर्मात हा तथागताच्या धम्माचा अविभाज्य घटक आहे. तथागत बुद्ध म्हणतात, जीवनाच्या मूलभूत नियमांशी सुसंगत असे वर्तन करता आले पाहिजे, म्हणजे वास्तव जीवन कळेल, मानवता कळेल आणि माणूस होता येईल. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक कर्मामध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा चौथी, देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. प्रतिज्ञा पाचवी, बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. प्रतिज्ञा सातवी, मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचरण करणार नाही. प्रतिज्ञा दहावी, मी समता स्थापना करण्याचा प्रयत्न करीन. प्रतिज्ञा चौदावी, मी चोरी करणार नाही. प्रतिज्ञा पंधरावी, मी व्यभिचार करणार नाही. प्रतिज्ञा सतरावी, मी दारू पिणार नाही. सम्यक आजीविका. आजीविका म्हणजे उदरनिर्वाह. प्रत्येक सजीवाला वाढ, हालचाल, श्वसन, उत्सर्जन, प्रजनन यासाठी उदरनिर्वाह आवश्यक आहे. उदरनिर्वाहाशिवाय सजीवांना पूर्णत्व येत नाही. सम्यक आजीविका हे पाचवे चरण आहे. तथागत बुद्ध म्हणतात, हा उदरनिर्वाह करताना मात्र सम्यक मार्गानेच करावा, जनसामान्यास त्रास होणार नाही याचे भान ठेवावे. आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक आजीविकामध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा सातवी, मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचरण करणार नाही. प्रतिज्ञा अकरावी, मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. प्रतिज्ञा तेरावी, मी प्राणीमात्रावर दया करीन, त्यांचे पालन करीन. सम्यक व्यायाम. व्यायाम म्हणजे प्रयत्न. प्रयत्न कुठपर्यंत करायचे आणि कशासाठी करायचे हे मात्र ठरवायला हवे. प्रयत्न करायचे ते अविद्या नष्ट करण्यासाठी. प्रयत्न करावा अविद्येच्या दुःखदायक कारागृहातून बाहेर पडण्यासाठी. प्रयत्नाशिवाय माणूस होणे शक्य नाही. सम्यक व्यायाम हा सहावा चरण आहे. तथागत बुद्ध म्हणतात, माणूस होण्यासाठी चार टप्प्यात प्रयत्न करावायचे आहेत. पहिला टप्पा, अष्टांग मार्गाच्या विरोधी चित्तवृत्तींना मनात न शिरू देणे. दुसरा टप्पा, जर असे विचार मनात आलेच तर तक्षणी ते काढून टाकणे. तिसरा टप्पा, माणूस बनण्यास आवश्यक अशा चित्तवृत्तीत मनात निर्माण होण्यास मनाला मदत करणे.
टप्पा चौथा, माणूस बनण्यास आवश्यक अशा चित्तवृत्ती जर निर्माण झाल्या असतील तर त्यांची दखल घेणे, त्यांची वाढ करणे व त्याचा उत्तरोत्तर विकास करणे. आणि बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक व्यायाममध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा अकरावी, मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. प्रतिज्ञा बारावी, मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या दहा पारामिता पाळीन. प्रतिज्ञा एकोणीसावी, माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. सम्यक स्मृती. स्मृती म्हणजे आठवण, आणि आठवण ही सतत ताजीतवानी राहायला हवी. वाईट अनुभव आला असेल तर त्यातून काय शिकायचे, चांगला अनुभव आला असला तरीही चित्तात समता कशी ठेवावी यासाठी जागरूकता आवश्यक असते. सम्यक स्मृती हा सातवा चरण आहे. दुष्टपणा करणाऱ्या वासना जेव्हा मनात प्रवेश करू पाहतात तेव्हा पहारेकरी होऊन त्यांना मनाबाहेर घालविणे हे सम्यक स्मृतीचे कार्य असते. तथागत बुद्ध म्हणतात, माणूस होण्यासाठी सम्यक स्मृती महत्त्वाचे कार्य करते. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक स्मृतीमध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा सतरावी, मी दारू पिणार नाही. सम्यक समाधी. सम्यक समाधी हे आठवे चरण आहे. सम्यक समाधी म्हणजे ध्यान, साधना. सम्यक समाधी माणसाला माणूस बनविण्यात महत्त्वपूर्ण भूमिका निभावते. तथागत बुद्ध म्हणतात, सम्यक मार्गाची सातही तत्वे प्राप्त करून घेताना माणूस बनू पाहणाऱ्या मानवाच्या मार्गावर पाच अडथळे येतात आणि ते अडथळे म्हणजे एक लोभ, दोन द्वेष, तीन आळस व स्मृती, चार संशय आणि पाच अनिश्चय. हे सर्व अडथळे दूर करण्याचा मार्ग म्हणजे सम्यक समाधी होय. सम्यक समाधी ही वास्तवात्मक आहे. ती मनाला एकाग्र होण्याचे शिक्षण देते, वळण लावते, मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची सवय लावते. तथागत बुद्ध म्हणतात, समाधी म्हणजे एकाग्रता, मनाची शुद्धता होय. आणि महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्यक समाधीमध्ये अंतर्भूत केलेल्या बावीस प्रतिज्ञामधील त्यांच्या प्रतिज्ञा. प्रतिज्ञा विसावी, तो सद्धम्म आहे असे मी मानतो. प्रतिज्ञा एकविसावी, आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. प्रतिज्ञा बावीसावी, इतपर मी बुद्ध धम्माच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
मित्र हो, अशा प्रकारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवला मुक्कामी जी घोषणा करून जो संकल्प केला होता तो नागपूरला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला पूर्ण केला. स्वतःबरोबर कोट्यवधी लोकांना त्यांनी माणूस बनविले आणि तथागत बुद्धांचा अष्टांग मार्ग जो जीवनातील योग्य विचार, भावना आणि कृती करत राहिल्याने आपल्या जीवनातील दुःखमुक्त होऊ शकते आणि शांती, आनंद प्राप्त करू शकते. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साध्या, सोप्या आणि सरळ भाषेत सर्वांना समजेल अशा प्रकारे सर्वांना आपल्या बावीस प्रतिज्ञामधून दिला आहे. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात, म्हणूनच एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय बुद्धाय.